हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, बरेच लोक असे बोलतात की सगळा त्रास माझ्याच वाट्याला का, सगळ्या जबाबदाऱ्या माझ्याच डोक्यावर का, किंवा सगळी लोकं येऊन मलाच का त्रास देतात? पण अशा लोकांसाठी माझ्याकडे एक उदाहरण आहे. तुम्ही खेळ बघितलाय? कोणताही खेळ असो, त्या खेळाच्या टीमला एक कोच असतो आणि तो कोच त्या टीमला तयार करतो. कोचला प्रत्येक खेळाडूवर विश्वास असतो की हा खेळाडू किंवा प्रत्येक खेळाडू कितीही त्रास झाला खेळताना तरीही तो जिंकण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही फुटबॉलचा खेळ कधी बघितला आहे? फुटबॉलच्या खेळामध्ये अक्षरशः समोरची टीम एकमेकांना पाडण्याचा, धडपडण्याचा प्रयत्न करते आणि त्यामध्ये त्यांना इंजुरीसुद्धा होते, तरीही ती लोकं उठतात, परत खेळतात आणि जिंकण्याचा प्रयत्न करतात. कितीही लागो, धडो, पडो, काहीही हो, पण तरीही जिंकण्याचा प्रयत्न करतात. अगदी कबड्डीमध्ये सुद्धा तसंच असतं. मग तसंच काहीसं आपल्या जीवनाचं सुद्धा असतं. तो खेळ म्हणजे आपलं जीवन, कोच म्हणजे भगवंत. भगवंताने आपल्याला गीते थ्रू शिकवलं आहे की आपण जीवन कसं जगलं पाहिजे, हा खेळ कसा खेळला पाहिजे आणि तो खेळाडू म्हणजे आपण. मग मला तर ह्या गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे की भगवंताने या खेळासाठी मला सिलेक्ट केलं आहे. पण मी तर या खेळाचा जो त्रास आहे, दुःख, निराशा किंवा जे समाजातले डॉमिनेशन्स म्हणजे जे डॉमिनेट करतात लोकं आपल्याला, ते या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून बसतो. नाही, मला ह्या सगळ्या गोष्टींवर मात करून मला हा जीवनाचा खेळ जिंकून दाखवायचा आहे. आणि जेव्हा एखादी टीम, एखादा खेळाडू आपला गेम जिंकून दाखवतो ना, तेव्हा तो कितीतरी लोकांसाठी आदर्श बनतो. तसंच भगवंताला मला बनवून दाखवायचं आहे. भगवंता, मी पण असं जीवन जगून दाखवेल ना की आजूबाजूच्या सगळ्या लोकांना माझा आदर्श वाटला पाहिजे. आणि हेच तुला पाहिजे आहे ना, म्हणून तू मला सिलेक्ट केलं आहेस ना, हे आपण भगवंताला म्हटलं पाहिजे. आणि जसं खेळामध्ये आपण सगळा त्रास जो असतो खेळाचा तो सहन करून खेळ जिंकण्याचा आनंदाने, उत्साहाने प्रयत्न करतो ना, तसंच मला माझं जीवनसुद्धा सगळ्या त्रासांवर मात करून आनंदाने, उत्साहाने, एनर्जेटिक जीवन जगायचं आहे. हा खेळ जिंकून दाखवायचा आहे आणि भगवंताला माझ्यावर गर्व वाटला पाहिजे असं मला जीवन जगायचं आहे. म्हणून कधीही असा विचार करू नका की हे सगळं माझ्याच वाट्याला का. अहो, भगवंताने तुम्हाला सिलेक्ट केलं आहे म्हणून तुमच्या वाट्याला हे सगळं आलं आहे. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटली असेल ना, तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you so much.